सर, आता हे वाणांचं लक्ष झालं, पण आता बाकी शेतकऱ्यांचा एक समज असं पण असतो की चांगलं खत घातलं महागडं, कीटक औषधं फवारली तर चांगलं उत्पादन होतं, अशी एक शेतकऱ्यांची धारणा असते.
हरभऱ्याचे. हां. हो हो.
त्याच्यामुळे खर्च पण मोठ्या प्रमाणात केला जातो.
हं, हं.
तर हा खर्च कमी करण्यासाठी पिकाचं व्यवस्थापन हा भाग महत्त्वाचा आहे. पण कमी खर्चात किंवा शेतकऱ्यांच्या खिशाला परवडेल असं पीक व्यवस्थापन करता येऊ शकतं का?
बरोबर. Yes yes. आता याच्यात दोन गोष्टी आहेत.
हं.
एक म्हणजे नैसर्गिक तुमचं हे पर्जन्यमान, हवामान, जमीन ह्या गोष्टीवर पण पिकाचं उत्पादन खूप मोठ्या प्रमाणावर अवलंबून आहे.
हं, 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 हं. अवलंबून आहे. बरोबर.
आणि दुसरं मग त्याला तुम्ही देत असलेलं ट्रीटमेंट म्हणजे खाद्य असेल, कीटकनाशकाचा हे असेल वगैरे.
बरोबर. हो, हो.
आता अन्नद्रव्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं, मगाशी मी एक सांगितलं की रायझोबियमची ट्रीटमेंट द्या.
हो.
हे रायझोबियममुळं काय होतं, त्याच्या मुळावर गाठी तयार होतात, त्या गाठींमध्ये हे रायझोबियम जीवाणू असतात, त्यांची वाढ होत राहते आणि हवेतला नत्र ते शोषून घेतात.
हं, हं, हं. हं, हं, हं.
बघा, हवेतला नत्र शोषून घेतात आणि तो पिकाला पुरवतात.
बरोबर.
हां, त्याला सिम्बायोटिक नायट्रोजन फिक्सेशन असं इंग्रजीत म्हटलं जातं.
बरं.
काय त्याला आता मराठी शब्द मला सांगणं अवघड आहे, पण परस्पर काहीतरी असं म्हणता येईल त्याला. तर हे साधारणतः कधी होतं, व पीक साधारणतः 20 दिवसाचं असताना त्याच्यावर अगदी टाचणीचं टोक असतं ना मागचं हे बुंदा, तसं बारीक गाठी यायला सुरुवात होते 20 दिवसाचं पीक असताना.
हो. हं. हो.
आणि 35-40 दिवसाला त्या गाठी बऱ्यापैकी मोठ्या होतात आणि त्याला ॲक्च्युली ग्रंथी असं सायंटिफिक शब्द म्हणजे ग्रंथी, पण आपण गाठी पण म्हणू शकतो.
बरं.
त्याच्यामध्ये हे रायझोबियम असतात आणि त्याचा लालसर रंग व्हायला लागतो. ती अवस्था अशी आहे की त्यावेळेला खूप मोठ्या प्रमाणावर ते ॲक्टिव्ह असतात हे सगळे जीवाणू आणि हवेतलं नत्र शोषून घेतात. साधारणतः हरभऱ्याला 35 दिवसाला फुलं यायला सुरुवात होते. विजय परत एक्सेप्शन आहे, तो 30व्या दिवशीच यायला सुरुवात होते विजयमध्ये.
हं, हं.
पण सर्वसाधारण बाकी सगळ्या हरभऱ्यामध्ये 35 दिवसाला सुरुवात होते, 45 दिवसापर्यंत चांगल्या बऱ्यापैकी फुलं आलेली दिसतात सबंध प्लॉटमध्ये. त्यावेळेला नेमकं हे याचं ग्रंथीचं काम जोरात चालू असतं आणि हवेतला नत्र शोषून घेतात.
हं.
त्यामुळं फार जास्त नायट्रोजन वगैरे द्यायची तशी गरज नाही, कारण ही स्वतःची फॅक्टरी आहे हरभऱ्याची, ते स्वतः तयार करतो.
बरोबर. हो.
आणि हे साधारणतः 60 दिवसाचं पीक होईपर्यंत, म्हणजे 40 ते 60 ह्या कालावधीमध्ये ते खूप ॲक्टिव्ह असतात रायझोबियम.
हं.
60 दिवसाच्या पुढं कसं होतं, पाण्याचा पण ताण पडायला लागतो.
हं.
उशिरा पेरणी जर झाली असेल तर मग परत टेम्परेचर पण थोडं वाढायला लागतं आणि मग पानं पिवळी पडायला लागतात.
वाढायला लागतं.
ती पानं पिवळी कशाने पडतात, तर पानात जो नत्र असतो ना तो ब्रेकडाऊन होतो आणि तो नत्र घाटे भरण्यासाठी वापरला जातो.
पण पानं पिवळी पडणं म्हणजे पानाचं जे प्रकाश संश्लेषण क्रिया आहे, ज्याच्यामध्ये अन्न तयार होतं, ते थांबतं ना.
हो. बरोबर आहे.
ते थांबणं बरोबर नाही. तुम्हाला जास्त उत्पन्न घ्यायचं असेल तर जितकं साधारणतः असं असतं की एक महिनाभर फुलं असतात हरभऱ्याला.
हं, हं, हं. हो, हो.
30-35 दिवसाला सुरुवात झाली की साधारणतः 60-65 दिवसापर्यंत ते फुलं दिसतात आपल्याला.
दिसतात. हं.
हां, 45 दिवसादरम्यान भरपूर फुलं असतात. नंतर परत थोडंसं प्रमाण, कारण खाली घाटे लागायला सुरुवात होते, घाटे भरायला वेळ लागतो, पण सुरुवात झालेली असते. आणि मग 60 दिवसानंतर ज्यावेळेला नत्राची किंवा ह्या अन्नद्रव्याची खूप गरज आहे घाटे भरण्यासाठी, दाणे टपोरे दाणे होण्यासाठी, त्यावेळेला नेमकं पानं पिवळे पडायला लागले की मग तिथं स्टार्वेशन म्हणजे ते पिकाला त्या अन्नद्रव्याची कमतरता भासायला लागते.
हो. हं, हं. हं. भासायला लागते.
मग ही जर भासू नये असं वाटत असेल तर त्यावेळेला एक उपाय आपल्याला करणं गरजेचं आहे.
हं.
त्याच्या आधी सांगतो की सुरुवातीला DAPची एक गोळी एका एकराला द्यावी.
बरं.
DAP एवढ्यासाठी की नुसता नत्र नाही, कारण नत्र तर हवेतून मिळणार आहे, पण सुरुवातीला गाठी नसतात.
हो. हं.
मग पहिले जे 40 दिवसापर्यंत आहे तोपर्यंत त्याला वाढ चांगली होण्यासाठी म्हणून एक गोळी जर दिली 1846 डायअमोनियम फॉस्फेट किंवा DAP म्हणजे 18% नत्र आणि 46% स्फुरद.
दे. बरं.
तर स्फुरदची खूप गरज असते ह्या पिकाला, कारण नत्र हवेतून मिळतो, नत्राची गरज नाही असं नाही, नत्रही पाहिजे, कारण सगळे प्रोटीन आहे.
बरं. हो. हो.
हरभरा म्हणजे काय, म्हणजे 25% प्रोटीन आहे.
हं. हो.
मग हे सगळं मिळण्यासाठी तुम्हाला सुरुवातीला एक गोळी खताची दिली पाहिजे. आता DAPच्या किमती वाढत गेल्या वगैरे हे ठीक आहे, पण आता त्याला नाईलाज आहे, काही मिनिमम तरी आपल्याला दिलंच पाहिजे.
नाही. हं, हं.
आणि 60व्या दिवशी म्हणजे 55लाच मी म्हणेल, 55 ते 60 ह्या काळामध्ये पोटॅशियम नायट्रेट किंवा युरियाची फवारणी करायची.
हं. हं. करेक्ट. बरं.
हां, हे करत नाहीत लोक, पण हे अतिशय उपयुक्त आहे.
हं. हं, हं.
25% उत्पन्नात वाढ होते, 25%, थोडी तिडकी नाही.
अरे वाह!
पोटॅशियम नायट्रेट म्हणजे 13-0-45, त्याच्यात पोटॅश असतं आणि पालाश असतं, सॉरी नत्र असतो आणि पालाश असतं.
बरं. असतं पलाश. बरं, बरं.
13 हा नत्र, कारण त्यावेळेला मी म्हटलं ना की रायझोबियमची ॲक्टिव्हिटी कमी व्हायला लागते आणि मग पानं पिवळी पडतात, पानातला नत्र वापरला जातो, कारण हे दाणे मोठे होण्यासाठी त्याला पाहिजे ना हे, म्हणून त्यावेळेला एक फवारणी करायची, साधारणतः 2%ची फवारणी करायची.
हं. हं.
पाण्यामध्ये मिसळायचं ते पोटॅशियम नायट्रेट. जर ते नाही मिळालं तुम्हाला, ते थोडंसं कॉस्टली असतं, म्हणजे काय आता मला भाव माहीत नाही, पण साधारणतः काही 150-1 रुपये किलो असं असेल ते, आणि 1-2 किलो लागेल आपल्याला एकराला फार फार तर.
हां.
ते नसलं तर युरिया जरी वापरला तरी चालतो, पण युरियाने फक्त नत्राचं काम होतं, याने तुम्हाला नत्र आणि पालाश दोन्ही मिळतो.
हो. हं, हं, हं.
पालाशचा मोठा उपयोग असा आहे की पाण्याचा ताण सहन करण्याची क्षमता पिकामध्ये येते पालाशचा वापर केल्यामुळं, आणि त्यामुळं याच्या दाण्याची साईज वाढते.
बरं. पालाशचा वापर.
म्हणजे मी जे म्हटलं 25% उत्पन्न वाढतं, त्याचं दोन कारणं आहेत, दोन बाजूने त्याचा उपयोग.
25%. हं, हं.
एक असं की रायझोबियम ॲक्टिव्ह राहतो, कारण त्याला खाद्य पानाकडून मिळत असतं आणि तो त्याचं नत्र, हवेतला नत्र घेऊन तो पानांना पुरवत असतो.
बरोबर. हं.
बघा बरं का, म्हणजे सिम्बायोटिक, म्हणजे ते पिकावर अवलंबून आहेत आणि पीक त्यांच्यावर अवलंबून आहे.
बरोबर. होय, होय. हं.
मग हे सायकल, त्याच्यात कॉम्पिटिशन होऊ नये. मग काय होतं की ते हे रायझोबियमला न पुरवता पीक पण स्वार्थी आहे, ते पानातला नत्र घाटे भरायला वापरतं, मग ते मुळावरच्या रायझोबियमपर्यंत ते जातच नाही.
हं.
मग त्याला जर आपण असा ॲडिशनल जर पोटॅशियम नायट्रेट जर दिला किंवा युरिया दिला तर रायझोबियमचं पण काम चालू राहतं, त्यामुळं पानं पिवळी पडत नाही, पानं हिरवी राहिल्या आणि जमिनीमध्ये ओलावा असेल तर तुमची फुलं आणखी येत राहतात. हां, जेवढे जास्त दिवस फुलं येतील तेवढे घाटे जास्त दिवस लागणार.
बरोबर. हं.
30 दिवसाच्या ऐवजी 40 दिवस जर फुलं राहिले, सरळ वाढलं ना तुमचं 25%, असं काय करता.
बरोबर, बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, आणि शिवाय साईज वाढते, दाण्याची साईज वाढते, त्यामुळं त्यावेळेची फवारणी फार महत्त्वाची आहे.
हां. महत्वाची.
एक वेळेला कदाचित एखाद्या शेतकऱ्याला DAP नाही देता आलं, मी असं म्हणेल, रायझोबियम आणि PHB सुरुवातीला द्या आणि नंतर ही फवारणी मात्र चुकवू नका.
हं. हं, बरं.
हे फार स्वस्त, 200-300 रुपये खर्च होतील, पण काय किती लागणार आहे त्याला?
हं, हं, हं.
2% तुम्हाला 500 लिटर पाणी जरी एका हेक्टरला लागलं, त्याचं 2% फक्त त्याला किती लागेल तेवढं फक्त तुम्ही कधी 10 किलो लागेल एका हेक्टरला, असं काहीतरी येईल त्याचं प्रमाण, ते वर्कआउट करावं लागेल.
हो. हो, हो, हो.
पण एवढं येईल तेवढं 10 किलो नत्र युरिया घेणं काही शेतकऱ्याला अगदी फार अवघड आहे असं नाही आहे, तेवढं तर केलं पाहिजे.
हं, हं.
जर 10 आणि 12 आणि 15 पोती जर हरभरा निघणार असेल आणि 4-4 हजार 4,500 रुपये त्याला भाव मिळणार असेल तर एवढा खर्च तर आपण केला पाहिजे.
बरोबर. <laughs> तर ते करायलाच पाहिजे.
आणि ते पिकावर मारतोय आपण, त्यामुळं ते वायाला जात नाही अजिबात, पानातून ते सगळं घेतलं जातं.
बरं. हं. हं.
तर या दृष्टीने ते एक गरजेचं आहे. दुसरं एक आपण म्हटलं की कीटकनाशक,
हो.
तर कीटकनाशकामध्ये सुद्धा कसं आहे की रासायनिक कीटकनाशकांचा वापर करण्याऐवजी जर जैविक कीटकनाशकाचा वापर केला किंवा एकात्मिक तण नियंत्रण असं जर आपण केलं आणि कीड नियंत्रण, तर त्याचा उपयोग जास्त चांगला होतो.
हं. हो.
आता याला एक सोपा उपाय असा आहे की
हो.
निंबोळी अर्क तयार करायचा, शेतकऱ्यांनी स्वतः करायचा, काही अवघड नाही.
हं, हं, हं. हं.
निंबोळी विकत मिळतात, तुम्ही स्वतः जर आणखी गोळा करून ठेवलं तर आणखीच चांगलं.
चांगली. हो. हां.
पण तुम्ही म्हणाल तर एवढा कुठे वेळ आहे आम्हाला, प्रत्येक गोष्ट आम्ही स्वतः कशी काय करणार.
<laughs> हो.
आता मी बार्शीहून आणायचो राहुरीला मला लिंबोळी करण्यासाठी, तर तिथं ते त्यावेळेला 5 रुपये किलोनी वगैरे असं काहीतरी मिळायचं, आता महाग असेल कदाचित, पण ते आणायचं, कुटायचं, बारीक करायचं आणि रात्रभर पाण्यात भिजवायचं.
बरं. हं, हं, हं. बरं.
समजा 10 लिटर पाण्यामध्ये 5 किलो लिंबोळी भिजवायची दुसऱ्या दिवशी सकाळी ते पिळवून घ्यायची, कापडातून पिळून घ्यायची, तो सगळा अर्क त्यातला काढून घ्यायचा आणि मग तो जो अर्क मिळेल ना तुम्हाला 10 लिटर पाण्यातून, तो 90 लिटर पाण्यात टाकायचा.
बर.
म्हणजे एक ड्रम समजा 9 ते तो 200चं ड्रम असं वाटतं, पण एक 100 किलोमध्ये हे 5 किलोचं म्हणजे 5% लिंबोळी अर्क असं त्याला आपण म्हणतो.
हां. बरं.
आणि याची फवारणी करायची.
हं, हं.
ह्या लिंबोळीचा उपयोग असा होतो की त्यामुळे हे पतंग बितंग जे आहे ना, हे कीड, हे त्याचं रिपेलंट ॲक्शन आहे, म्हणजे त्याचा वासाने ते उडून लांब जातं.
हं, हं. उडून बरं.
ते घाटे हे करण्याऐवजी, खाण्याऐवजी त्याचं हे होतं. त्याच्यानंतर जर तुम्ही HNPV, आता काही लॅबॉरेटरीजमध्ये हे किंवा विद्यापीठामध्ये हे मिळतं, हेलिकोवर्पा न्यूक्लिअर पॉलिहायड्रोसिस व्हायरस असा तो एक व्हायरस आहे.
बरं. हं.
ते त्या आळ्यांवर तो व्हायरस येतो आणि आळ्या त्या मरतात. मग अशा आळ्या एकत्र करून त्याचं द्रावण तयार केलं जातं. साधारणतः 250 आळ्यांचं एक द्रावण केलं की ते 1 एकराला पुरतं, 200 ते 250 आळ्यांचं.
हो. बरं.
आता हे खरं म्हणजे काय झालं की याला मोठ्या प्रमाणावर गव्हर्नमेंटनी याचं प्रोडक्शन केलं पाहिजे किंवा खाजगी कंपन्यांना त्याचं प्रोडक्शन करायला लावलं पाहिजे.
हं. लावलं पाहिजे.
त्याला तुम्ही सबसिडाईज करा, काय करायचं ते करा, पण हे उपलब्ध करून दिलं पाहिजे. नुसतं ऑर्गॅनिक फार्मिंग करा, ऑर्गॅनिक फार्मिंग करा म्हणून चालणार नाही, हे केलं पाहिजे.
हं.
दुसरं एक मचान, पक्षी बसण्याचं मचान.
हं.
काय होतं की ह्या परोपजीवी किडी खूप आहेत, <coughs> त्या ह्या घाट्याआळी आणि ह्या किडींना खाऊन टाकतात.
हं, हं, हं.
ज्यावेळेला तुम्ही केमिकल एखादं वापरता, रासायनिक कीटकनाशक वापरता, तर ते ह्या परभक्षक किडी ज्या आहेत, म्हणजे आपल्या मित्र किडी, दुसऱ्या किडींवर जगणार, ह्या आधी मरतात बरं का.
हो. जगणार आहे. हं.
म्हणजे <laughs> त्याला असं एक म्हणता येईल की जो चोर असतो, भामटा असतो ना, तो लवकर सापडत नाही तुम्हाला, साधू संत लगेच सापडतात.
सापडतं.
तसं आहे, हे जे चांगल्या किडी आहेत ना ह्या लवकर मरतात आणि जे हानिकारक किडी आहेत ना त्या लवकर मरतात.
त्या मरत नाहीत.
ते उलट अनेक वर्ष कीटकनाशकांचा वापर झाल्यामुळं त्यांच्यामध्ये एक प्रकारचं रेजिस्टन्स आलेलं आहे आणि मग त्यांची पुढची पिढी जी तयार होते ना ती त्याला दाद देत नाही.
<clears throat> ते प्रतिकार हो, हो, हो.
आणि मग आणखी काही ह्या कंपन्या सांगतात की नाही नाही, आता 1 लिटरच्या ऐवजी 2 लिटर मारा, काही उपयोग नाही.
हं. हं.
त्याच्याऐवजी ह्या परभक्षक किडींचं संरक्षण करा, मित्र किडींचं संरक्षण करा.
हं.
त्यासाठी लिंबोळी अर्क वापरा, त्यासाठी तुम्ही ही HNPV जे आहे ना ते फक्त ह्या आळीलाच मारतं, बाकीच्या कुठल्याही किडीला मारत नाही, त्याचा वापर करा.
मारत नाही. बरं.
मग असं जर केलं, ह्या हे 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 प प हे द्रावण आपण जर वापरलं रोगट आळ्यांचं, HNPV ज्याला म्हणतात, तरी त्या आळीला तो रोग होऊन ती आळी मरायला 8-10 दिवस जातात, आठवडा तर नक्कीच जातो.
हो. हं. बरं. जातो.
तोपर्यंत ती चरत असते त्या घाट्यावर, खात असते, घाटे मोकळे करत राहते.
अरे बाप!
म्हणून लिंबोळी अर्क आधी मारायचा आणि त्याच्यानंतर हे मारायचं.
हं, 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 हं.
लिंबोळी अर्कमुळं काय होतं की त्या ऑलरेडी त्या याच्यापासून किडींपासून संरक्षण मिळतं आणि नंतर त्या मरायला एक 7-8 दिवस जे जातात त्या आळ्या आळ्या काही पळून जात नाही, आळ्या तिथेच राहतात, पतंग फक्त उडून जातात त्या वासामुळं.
हं. मिळतं. हं. पळून जातात.
तर ह्या आळ्या त्यांचं खाणं जवळजवळ बंद होतं. त्याला जसं तो विषाणू त्यांच्या अंगात शिरतो, त्यांचं खाणं जवळ खूप स्लो डाऊन होतं, कमी होतं आणि नंतर ते बंदच होतं आणि नंतर ते मरतात. हां, दुसरं असं की हे पक्षी बसण्यासाठी मचान, उंच काठी लावा आणि त्याला एक आडवी काठी लावा. हे कोळसा, चिमण्या, साळुंक्या वगैरे पक्षी पुष्कळ असतात शेतामध्ये. बगळे हे ह्या किडीवर जगतात, ह्या आळ्या ते गोळा करतात आणि खातात.
हं, हं, हं. जगतात. बरोबर आहे.
म्हणजे तुम्ही जर औषधं नाही मारले ना, औषध थवेचे थवे दिसतात आपल्याला बगळ्याचे याच्यामध्ये.
हं.
तर यांचा वापर केला पाहिजे. दुसरं असं हरभऱ्याचं आणखी एक वैशिष्ट्य सांगतो, हरभरा आहे, तूर आहे याच्यामध्ये, की असं एकावर एक एकावर एक घाटे लागत चालतात.
हो, हो.
पहा, खालचा जरा मोठा असतो, नंतर वरचा, नंतर वरचा.
वरचं मोठा. हं.
खालचा घाटा जर खाल्ला गेला, वरती नवीन घाटा तयार होतो.
बरं.
हे सेल्फ मेकॅनिझम आहे हरभऱ्यामध्ये, की नाही तर तुमचं 50% नुकसान केलं असतं ह्या आळीनं, ते 20%च्या पुढे जात नाही, 15% 20% नुकसान होतं.
आळीनं. हं.
आता महत्त्वाचा भाग राहिला मधला एक, तो म्हणजे पाणी व्यवस्थापन.
हो.
हरभऱ्यामध्ये मग अशी मी म्हटलं की तुमच्याकडे काही एकही पाणी नसेल, एक पाणी असेल, 2 असतील, 3 असतील, 4 असतील, प्रत्येक शेतकऱ्याकडं. जसं आता कसं झालं आपल्याकडे कॅनॉल इरिगेशन खाली वगैरे सहसा कोणी हरभरा घेत नाही, पण विहीर बागायत असतं किंवा आपल्याकडे जे आता आमच्या हे कोरडवाहू अभियानामध्ये वगैरे जे आपण बंधारे घातले गावोगाव, तर तिथे आता पाणी उपलब्ध झालं लोकांना, शेततळी झाली मोठ्या प्रमाणावर.
घेत नाही. हो. हं.
मग ह्या शेततळ्यातून तुम्ही अगदी फळबागाच केल्या पाहिजे आणि त्यालाच ठीक आहे ना, तुम्हाला अनुदान करायची त्याच्यामुळे मिळालं असेल, पण आता तुम्ही आंतरपीक फळबागांमध्ये पण हरभऱ्याचं करू शकता किंवा सलग पीक जरी केलं तुम्ही त्याला ड्रीप वापरू शकता, त्याला स्प्रिंकलर वापरू शकता किंवा त्याला रुंद वरंबा सरी पद्धतीनं तुम्ही हरभरा करू शकता आणि सरीमधून पाणी देऊ शकता.
मिळालं असेल. <laughs> हं.
म्हणजे पाणी वाचवण्याच्या पण आपल्या पद्धती आहेत वेगवेगळ्या. पण अशा प्रकारे जर तुम्ही पाणी दिलं तर एक दोन पाणी दिलं तर मी मगाशी म्हणत मला 50 ते 60% उत्पन्नात फरक पडतो.
हो, हो.
आता हे कसं आहे की किती ताण आहे तुमच्या शेतामध्ये पाण्याचा त्याच्यावरती अवलंबून आहे.
अवलंबून आहे.
म्हणजे पूर्ण जळूनच जाणार असेल आणि त्याच्याऐवजी थोडं जरी तुम्हाला 2 क्विंटल निघालं तरी तुमचं 100% उत्पन्न वाढल्यासारखं आहे, कारण काहीच नाही आलं, शेजारच्या प्लॉट जळून गेला आणि याच्यात आलं.
उत्पन्न वाढलं.
पण सर्वसाधारण असं समजूया की एक 5-6 क्विंटल एकरी उत्पन्न मिळण्या इतकं व्यवस्थित सगळं आहे आणि त्याला मी आणखीन जर पाणी दिलं, एक पाणी दिलं, 2 पाणी दिले तर माझं कमीत कमी 50 ते 60% त्या 6 क्विंटलवर उत्पन्न वाढणार आहे, म्हणजे 9-10 क्विंटलपर्यंत जाणार आहे. अजून एक पाणी वाढलं ते 12पर्यंत जाणार आहे, अजून एक वाढलं तर 15पर्यंत जाणार आहे. साधारणतः 4 पाणी मॅक्सिमम धरा. एक पेरणीचं म्हणजे जर तुम्हाला ओल नसेल तर ओलून पेरावं लागेल, एक पाणी तिथं गेलं. त्यानंतर साधारणतः 25 ते 30 दिवसांनी, आता भारी जमीन असेल तर 2 पाणीसुद्धा पुरतात. मग पहिलं पाणी आहे ना ते 30-35 दिवसाला द्यायचं.
हो.
जमीन जरा मीडियम साईज असेल, हलकी असेल, मीडियम असेल तर 25 दिवसालाच ताण पडल्यासारखा दिसेल, ऊन धरल्यासारखं वाटतं, लगेच लक्षात येतं शेतकऱ्याच्या की पीक ऊन धरायला लागले, पानं असे सुकल्यासारखं वाटायला लागतं.
सुकल्यासारखं दिसतं.
तर 25 दिवसाला पहिलं पाणी द्या अशा जमिनीमध्ये, 50 दिवसाला दुसरं द्या, 75 दिवसाला तिसरं द्या.
हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे 25 दुने 50 दुने 25 त्रिक 75 असं 25चा पाडा म्हणा.
हं.
भारी जमीन असेल 30 ते 35 दिवसाला पहिलं पाणी द्या आणि 60 ते 65 दिवसाला दुसरं द्या. दोन पाण्यात काम होऊन जाईल. भारी जमीन, जमिनीत ओलावा चांगला आहे.
हो.
विनाकारण जास्त पाणी देऊन ते मागाशी मी म्हणलं तसं ते चारा वाढवल्यासारखं नुसतं त्याचं वाढ वाढवू नका.
हं, हं.
पहिले 10-20 दिवस तर तुम्हाला ताणावर धरलं पाहिजे. पहिलं पाणी तुम्ही वापसा आल्यावर तुम्ही पेरताय. काही वेळेला काय करतात लोक, कोरडवाहू पेरतात, कोरड्यात पेरून पाणी सोडतात. मग त्यावेळेला असं एक होतं की काही वेळेला जास्त पाणी बसतं, मग उगवणीवर परिणाम होतो. काही वेळेला असं की ते खूप कडक येतं जमीन, नंतर पाणी दिल्यानंतर इतकी कडक येते की ते कोंब बाहेरच येत नाही.
बरं नाही.
त्यामुळं आधी पाणी द्यायचं आणि वापसावर पेरणी करायची.
हं.
आणि नंतर मग जमीन सर्वसाधारण हलकी असेल, म्हणजे मीडियम म्हणा, तर 25 दिवसाला, भारी असेल तर 35 दिवसाला.
हं.
मग 35 आणि 65 दोनच पाणी पुष्कळ झाले भारी जमीन आहे. मीडियम किंवा अशा जमिनीला मात्र 25, 50, 75 3 पाणी द्या. आणि अशा प्रकारे तुम्ही उत्पन्न दुप्पट ते अडीच पट करू शकता.
अरे वाह!
म्हणजे हे जे म्हटलं ना मगाशी मी की 15-16 क्विंटल 18 क्विंटलपर्यंत जातं, तर हे जवळजवळ तिप्पट झालं ना.
हो.
6 क्विंटलचं 18 क्विंटल जर गेलं, अडीच पट तर हमखास हो, 6चं 15 तर अगदी हमखास.
हं. 6 18 क्विंटल झालं. बरोबर आहे.
त्यामुळं पाणी द्या.
हं.
तुमच्याकडं जर पाणी असेल, पाण्याचा सर्वात चांगला वापर करणारं जर पीक कुठलं असेल, हरभरा.
बरं.
इतक्या कमी पाण्यावर इतकं उत्पन्नात वाढ होणारं दुसरं पीक नाही.
ठीक नाही. हं.
1 एकर ऊसाच्या बदल्यात 10 एकर हरभरा करू शकता.
बरं.
एक एकर ऊसाच्या बदल्यात, कारण 300 सेंटीमीटर पाणी लागतं ऊसाला, हरभऱ्याला लागतं 30 सेंटीमीटर.
1 एकर ऊसाच्या बदल्यात. हं. ऊसाला. अरे वाह! 10 झालंच की 10चं 10 पटच फरक आहे तो.
<laughs> पण आता कसं आहे की ऊसाचे फायदे तोटे वेगळे आहेत, हरभऱ्याचे वेगळे आहेत, ऊसाचा शेतकरी वेगळा आहे, हरभऱ्याचा वेगळा आहे.
हां. वेगळे आहेत. हां, वेगळे आहेत. वेगळे आहेत. हं. हरभऱ्याचा वेगळा वेगळा आहे.
पण आमचं म्हणणं असं आहे की ऊसवाल्याने सुद्धा आंतरपीक करावं.
<chuckles> हरभऱ्याचं.
हां, काही न करता त्याला 10 क्विंटल उत्पन्न मिळणार आहे.
येस, बरोबर. बरोबर आहे. बरोबर आहे.
त्यामुळं हे असं पाण्याचं व्यवस्थापन आहे. आणि स्प्रिंकलरनी पाणी, लोकांना ती एक शंका असायची खूप दिवस की ते आम धुवून जाईल, असं होईल तसं होईल.
हो.
काही जात नाही, फुलं पडत नाही.
हो, स्प्रिंकलर नाही.
तुम्ही छानपैकी आणि खूप जास्त पाणी एकदम द्यायचं आणि मग एक महिन्यानी दुसरं पाणी द्यायचं, त्यापेक्षा 15 दिवसाला तुम्ही 10 दिवसाला 15 दिवसाला चालवा.
द्यायचं. हं.
भुसभुशीत जमीन राहील, मोकळी राहील चांगली. वरचा एक तीन <clears throat> 2-3 इंचाचा 4 इंचाचा थर जरी तुमचा ओलावा होत गेला, खालच्या ओळ टिकून राहते.
बरोबर आहे.
हां, आणि पीक चांगलं येतं.
बरं.
त्यामुळे स्प्रिंकलर चांगला आहे. इव्हन ड्रीपवर पण आम्ही प्रयोग केलेले आहेत.
बरं.
तुम्ही असं वरंब्यावर जर हरभरा लावला आणि मधल्या लाईनला जर तुम्ही ड्रीप टाकलं, दोन्ही बाजूच्या याला अगदी छानपैकी पाणी मिळतं. कमी पाण्यामध्ये हरभरा चांगला आहे.
चांगला येतो.